शुश्रुषा हॉस्पिटल इक्सी टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉर्नर, नांदेड इथून आम्ही आज टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये एम्ब्रियो थॉईंग करत आहोत. थॉईंग म्हणजे जे गर्भ गोठवलेले असतात ते थिजवतो आम्ही आणि मग ते बाळ वाढतात की नाही पाहतो तिसऱ्या दिवशीपर्यंत आणि मग ते बाळ वाढल्यावर, फुलल्यावर आम्ही गर्भपिशवीत टाकतो, जेणेकरून ते चिटकावे म्हणून. तर ही प्रोसेस जी थॉईंगची आहे, मी थोडक्यात तुम्हाला दाखवत आहे. आणि त्याच्यात आम्हाला एम्ब्रिओचं हे ग्रेडिंग करता येते, म्हणजे नंबर एक क्वालिटीचा आहे की नंबर दोन क्वालिटीचा आहे की नंबर तीन की चार क्वालिटीचा आहे, त्याच्या अनुषंगाने पेशंटला त्याचे रिझल्ट सांगता येतात आपल्याला. तर हे रुटीनली आम्ही शुश्रुषा हॉस्पिटलला करतो आहोत.
भ्रूण गोठवल्यानंतर थिजवणं सांगितलं, ज्याला थॉईंग म्हणतात. आम्ही टी एस सोल्युशनमध्ये आधी टाकतो, मग डी एस, मग डब्ल्यू एस मध्ये टाकतो. या वेगवेगळ्या केमिकल्समध्ये टाकल्यामुळे एम्ब्रियो मोठे होतात आणि मग ते थिजवले जातात. आता तुम्हाला दिसतं हे सगळे भ्रूण आहेत, हे तिसऱ्या दिवशीचे भ्रूण आहेत. त्याच्यात सात आठ सेल आहेत आणि हे सेलवाले एम्ब्रियो जे आहेत, आता आम्ही हे थिजवल्यानंतर या mink incubator, triple gas incubator आहे, याच्यात आम्ही हे एम्ब्रियो ठेवू आणि ते वाढतात की नाही पाहू. तिसऱ्या दिवशीपर्यंत जवळपास हे वाढून जातात. म्हणजे तिसऱ्या दिवशीचे जे वाढलेले एम्ब्रियोज आहेत ते आम्ही एकतर दुसऱ्या दिवशी टाकतो किंवा अजून एक दिवसांनी, म्हणजे दोन दिवसाच्या अंतराने टाकू शकतो किंवा चौथ्या दिवशी टाकू शकतो किंवा पाचव्या दिवशीपर्यंत पण वाढू देऊ शकतो, जर त्याची क्वालिटी चांगली असेल तर. त्याच्यात आपल्याला एक क्वालिटी कळते, ते वाढेल की नाही हे कळते. त्याच्याने मग पेशंटला चाळीस टक्के प्रेग्नन्सी राहायचे चान्सेस वाढतात. त्याच्यामुळे एम्ब्रियो थॉईंग ही प्रोसिजर आम्ही रुटीनली शुश्रुषा हॉस्पिटल एकतीस इक्सी टेस्ट बेबी सेंटर, चिखलवाडी कॉलनी, नांदेडला करतो. धन्यवाद.